आमदार अण्णा तुमच्याकडे आहेत का मतदारांच्या या प्रश्नांची उत्तरे? पिंपरीत लागले न सुटलेल्या समस्यांचे बॅनर्स, युती उमेदवार बनसोडेंची झाली मोठी गोची. पिंपरी विधानसभा मतदारसंघात सध्या बॅनरबाजीची चर्चा होत आहे आणि हे बॅनर लागले आहेत विद्यमान आमदार अण्णा बनसोडे यांना उद्देशून. पिंपरी विधानसभेतील बॅनरबाजीचा नेमका काय आहे हा प्रकार, पाहुयात आपला आवाज न्यूज नेटवर्क संपादक उत्तम कुटे यांच्या स्पेशल रिपोर्टमधून. आघाडीतील राष्ट्रवादीचे पिंपरीतील आमदार आणि उमेदवार अण्णा बनसोडे यांच्याविषयी त्यांच्यात पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांची नाराजी होती. ते भेटत नसून पक्षाच्या बैठका, कार्यक्रमांना हजेरी लावत नसल्याचे त्यांचे म्हणणे होते. तसेच ते आपल्या 2 टर्ममध्ये विधानसभेत मौनी राहिले आहेत. मतदारसंघात अनेक प्रश्न भेडसावत असून ते सोडवले नसल्याचाही त्यांच्यावर आरोप झालाय. आता हेच प्रश्न त्यांना अनेक बॅनरमधून संपूर्ण पिंपरीत करण्यात आल्याने ऐन निवडणुकीत त्यांची मोठी अडचण झाली आहे. ते या फलकांवरील प्रश्नांना काय उत्तर देतात याकडे पिंपरीच नाही तर उद्योगनगरीचेही लक्ष लागलंय. आमदार बनसोडेंविरुद्धच्या तक्रारीचा पाढा उमेदवारी देण्याच्या पिंपरीच्या पक्षाचा आढावा बैठकीत बारामतीमध्ये खुद्द अजित पवारांसमोर वाचून त्यांना उमेदवारी न देण्याची मागणी काही पक्ष पदाधिकाऱ्यांनी केली होती. मात्र कट्टर समर्थक असल्याने अजितदादांनी त्यांनाच पिंपरीतून पुन्हा उमेदवारी दिली. त्यातून हे फलक त्यांचे विरोधक नाही तर पक्षांतर्गत नाराज गटाने तर लावले नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. मात्र त्यातून विचारण्यात आलेले प्रश्न खरे असल्याने त्याची उत्तरे त्यांना द्यावीच लागणार आहेत, नाहीतर हा प्रचाराचा मुद्दा बनून त्यांना तो अडचणीत आणू शकतो. शहरातील भोसरी आणि चिंचवडपेक्षा पिंपरी अविकसित राहिलेला आहे. त्यातही तेथे झोपडपट्ट्यांत गुन्हेगारी जास्त आहे. तेथे वाहतूक कोंडीची, त्यातही पिंपरी कॅम्पात मोठी समस्या आहे. त्याबाबत आमदार बनसोडेंना सवाल करण्यात आला आहे. हे दोनच नाही तर इतर अनेक प्रश्नही पिंपरीत आहेत. त्याकडे ना प्रशासनाचे लक्ष आहे ना आमदारांचे, असा आरोप केला गेलाय. त्यामुळे ते प्रश्न या होर्डिंग्सद्वारे उपस्थित केले गेले. MIDC बळकट करण्यासाठी तुम्ही काय केले? ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी तुम्ही काय केले? जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत किती लक्षवेधी मांडल्या? मतदारसंघातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी तुम्ही काय केलं? कोविड काळात नागरिकांसाठी तुम्ही काय केलं? पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तुम्ही काय केलं? अशी प्रश्नांची सरबत्ती 10 वर्षे पिंपरीचे आमदार राहिलेल्या बनसोडेंवर या बॅनर्समधून करण्यात आली आहे. त्यामुळे त्यातूनच नाही तर समोर आघाडीचा सुशिक्षित चेहरा सुलक्षणा शिलवंत धर असल्याने बनसोडेंची आमदारकीची वाट यावेळी बिकट झाली आहे. पिंपरी विधानसभेचा आमदार अण्णा बनसोडे हे 2009 ते 2014 5 वर्ष आमदार राहिले. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांचा गौतम चाबुकस्वार यांनी पराभव केला. पुन्हा 2019च्या निवडणुकीमध्ये अण्णा बनसोडे हे आमदार झाले. असे जवळपास पिंपरी विधानसभेतील 10 वर्षे बनसोडे हे आमदार राहिलेले आहेत. अशातच पिंपरी विधानसभेमध्ये आजही असंख्य प्रश्न असल्याकारणाने अशा पद्धतीने संतप्त फलक आज पिंपरी विधानसभेत पाहायला मिळत आहेत. याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.